अ, PUJYA NAGRI NEWS live न्यूजमध्ये आपले अ, सर्वांचे परत एकदा स्वागत आहे.
फक्त नानाच आहे.
आणि आत्ता अ, बिबट्या खासगावमध्ये अ, खासगावच्या लगतच्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलेला आहे आणि त्या त्याची पाहणी करण्यासाठी पथक इथं तातडीनं दाखवली आहे आणि ते पाहणी करण्यासाठी आता पथक रवाना होत आहे. बिबट्याची दहशत अ, अ, या परिसरातील चार पाच गावात अ, मोठ्या प्रमाणात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी आता अ, पथक हे अ, ज्या ठिकाणी वाघ अ, दिसलेला आहे ट्रॅक्टर एका चालकाला, त्या ठिकाणी हे पथक आम्ही अ, त्या ठिकाणी जात आहेत.
बॅटरी दाखव तिकडे, तिकडे बॅटरी दाखव साहेब, साहेब बॅटरी दाखव. साहेब काल रा- बे- बाराशे रुपये बॅटरी आणली.
ही परंडा तालूक्यातील खासगाव शिवार आहे आणि अ, एका तासापूर्वी या ठिकाणी अ, ट्रॅक्टर चालकाला या ठिकाणी अ, बिबट्या दिसलेला आहे
तो मध्ये काल पण आला आहे. तेव्हा ट्रॅक्टर चालक पुढं आहे गाडीवर. बारा
आणि अ, या ठिकाणी बिबट्याला शोधण्यासाठी अ, वन पथक या ठिकाणी दाखल झालेलं आहे आणि आम्ही सध्या अ, खासगाव शिवारातील अ, कॅनल लगतच्या हा या शिवारामध्ये अ, अ, बिबट्या आता थोड्या वेळापूर्वी एक अर्धा एक तासापूर्वी या ठिकाणी शेतकऱ्याला दिसलेला आहे आणि त्यासाठी पथक तातडीने या ठिकाणी दाखल झालेलं आहे.
कॅनेल दुधी दुधीला रस्ता जाणारा कॅनेल.
गाडी घ्या बाजूला थोडी गाडी.
गाडी थोडी काढा बाजूला.
आज अ, एक डिसेंबरला
एक दोन डिसेंबर
अ, रात्री घारगावमध्ये एका गायीची बिबट्याने शिकार केलेली आहे आणि आज संध्याकाळी अ, खासगाव शिवारात एक ट्रॅक्टर
चालकाला
चालकाला अ, इथं पाळी मारत असताना या ठिकाणी दिसलेला आहे आणि त्या बिबट्याचा माग घेण्यासाठी, शोध घेण्यासाठी या ठिकाणी बरेचसे ग्रामस्थ आणि अ,
साधू
ह्यांचे पथक आपण पाहू शकता की या ठिकाणी शोध सुरू आहे. हे खासगाव शिवारातील अ,
बॅटरी अशा अशा
हा परंडा तालूक्यातील खासगावचा शिवार आणि या ठिकाणी बिबट्या थोड्या वेळापूर्वी इथं एक अ, ट्रॅक्टर चालकाला दिसलेला आहे आणि या ठिकाणी तो पण आपण पाहू शकता की
शेतकऱ्यांचं
हम्म हम्म
मी लाईव्ह युट्यूब इंस्टा
युट्यूबला.
ह्या तीन ते चार दिवसापासून बिबट्याने ह्या भागात अ, खूप मोठा धुमाकूळ घातलेला आहे आणि आपण पाहू शकता की प्रत्येक वस्तीवर माणसं अ, दिसत आहेत.
काय निघाला होता का?
आपण लांब लांब, मी तुम्हाला रात्रीचं अ, दाखवू शकत नाही लांबचं, पण या ठिकाणी आपण पाहू शकता की या ठिकाणी असं सर्च ऑपरेशन आता या ठिकाणी खासगाव परिसरात सुरू झालेलं आहे.
फटाक्याचा आवाज कर बारीक. इकडे दाब तू तिकडे नाना नाना इकडे बघते, आपल्या इकडे जाऊ, इकडे इकडे.
काल दुधी शिवारात अ, बिबट्यानं हल्ला केला होता. त्याच्यानंतर आज एक तारखेला अ, परंडा तालुक्यातील घारगाव येथे एक शे- गायची शिकार केलेली आहे. अ, नंतर आत्ता संध्याकाळी या ठिकाणी खासगाव शिवारात एका ट्रॅक्टर चालकाला अ, दिसलेला आहे. त्याच्यासाठी ही लगेच तातडीनं शोध मोहीम सुरू करण्यात आलेली आहे.
एकटी काढ.
तिथंच आमची दस्त होती.
ए, कुठे रे भाऊ?
हे बघा, तेव्हा तिथं होता बघा. त्यांची गाडी तिकडून, माझी गाडी इकडून. हा. हे बघा, ह्याच्यावर उड्या टाकून गेले. निघालो होता काय? हा, चौकात यायचं. पुढं पुढं काळा राहणार ह्याचा.
रात्र असल्यामुळं परत दिसणं अवघड आहे, कारण या ठिकाणी तूर आणि शेतामध्ये या पिकामध्ये कुठेतरी लपून बसलेला असणार आहे. आणि या ठिकाणी शोध मोहीम सध्या अ, सुरू आहे खासगाव आणि परिसरातील शेतामध्ये.
तुमची तिकडे इथनं घाला.
बिबट्याची दहशत अ, अ, ह्या पाच सहा गावामध्ये कालपासून मोठ्या प्रमाणात पसरलेली आहे. दुधी येथील एक गाय आणि लगेच लागोपाठ दुसऱ्या दिवशी अ, घारगाव येथे एक अ, गायीचा आज अ, शिकार केलेला आहे.
फाडा फाडी. इथं नाही लागा कुत्रे ती.
डबल फोकस लावला एक. तिथं दिसला होता.
कुठं?
काल कालच कालच्या ठिकाणी जायचं.
नाही नाही, कालचं ठिकाण नाही आहे. बॅटरी चालू करा जरा, खाली खाली मारा. हा,
संबाटाचा हे वाघ एक संबाटाच झालाय.
चला जरा खाली चला.
तिथं दिसला का?
कुठे दिसला होता?
ते अं, कुणी पाहिलं ते कोण आहे इथं सोबत?
इथं नव्हता दिसला.
काय करायचं आता?
हो साहेब, या शूटिंग फिटिंग करा इकडं लाईव्ह.
त्या खडकावर चालायचं, खडूकाच्या दूध गावाला त्या खडकावर रात्री फोन यायचा आवाज
त्यांना घ्या आधी त्यांना. कापिल घ्या, कापिल कापिल घ्या, कापिल पुढे जरा.
तिकडून मधल्या वाटा नेऊ आपण.
बॅटरी चालू करा जरा. कोण आहे? कोणती वस्ती आहे ही?
सर
हे जा आपला जाधव वस्ती.
जाधव वस्ती.
जाधव वस्तीवर आलात का?
हा,
हो, जाधव वस्ती.
जाधव वस्ती काल गाय फाडली तिथं.
इथं इथं काय फाडली होती
हा, काल अं, हे आलेत का ते ट्रॅक्टरवाले आलेत का?
हा, मेजर मेजर आलेत की.
मेजर?
ट्रॅक्टरवाले
ओ मेजर.
हो जलसराव, जलसराव थांबले तिकडं.
नाही नाही, ट्रॅक्टर ट्रॅक्टरवाले कोण आहे?
ये तिकडे आलंच नाही ते.
दिसलंय कोणाला?
तिथं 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 होता.
ते आले नाहीत का ट्रॅक्टरवाले?
ना ना, तुम्हाला दिसलं काय बिबट्या?
काय मग रात्र बैलगाडी हे काय ते गाडी होती, गाडीला आडवा
कुठं?
या ठिकाणी वन विभागाचे अधिकारी कर्मचारी पण आहेत.
होता. नाही जरा घे.
त्या फुलापाशी का?
अरे
हम्म,
फुला राजे त्यांना दिसला.
बॅटरी बघू दे रे. ते ते
ह्यांना दिसला होता ना, दुसरं साहेब होतं.
हम्म.
काय मग
घ्या काळजी.
तो तो हो
ते काल दिसलेला का?
काय करा, उजेड लावा
हं?
काल दिसलेला,
हा, काल दिसला
तिथं बॅटरी
आता नाही ना?
आता नाही, काल बी
बॅटरी.
तुम तुमची दुसरी टीम कुठे आहे साहेब?
दिसलाय हो तिथं.
आज कोणाला दिसलाय?
आमची दुसरी टीम आता
ठीक आहे, ते जलसरावला.
हां,
ह्याला आहे गारगावला.
गारगावला आहे. आणि मला वाटतं तुम्हाला आत्ता खासा कुठून फोन आलता ना?
त्याला बावचला
आता सोनगिरी,
आता सोनगिरी आलाय फोन.
बावचला विचार बी
सोनगिरीहून फोन आलाय.
सोनगिरी
नाही काय पडले
हम्म
दिसला होता तिथं.
आता तातडीचा फोन आला त्यांना सोनगिरीहून.
मग.
सोनगिरीला आता गाडीत असतानाच आलाय.
सोनगिरी तातडीचा फोन आला आता
आत्ता
हम्म गाडीत.
एवढ्यात.
सोनगिरीला दिसला?
मग
दोन मिनिटात या म्हणले
ते आपल्या सबस्टेशन पाशी जवळ.
म्हणले दिसला, दोन मिनिटात या म्हणले ते.
रात्री ह्या गाडीला बी माझ्या बैलगाडीला आडवा हो इथं
बरं मामा,
कुठे आलता आडवा?
बिबक्या रात्री.
हे काय इथं त्यांचं इथं
बरं का,
मग
कोट आहे.
काळजी घ्या बरं का. हम्म वातावरण आहे, काळजी घ्या तुम्ही, काळजी घेणं बरं का.
रात्री हा विचारा तुमच्या लोकांना. मग आडवा तो मग
हे काय आमची गाय इथं खाली लोक आलं तो काय मोठं झाड
हं, तोंडावर मारू नका.
हा हा, पिंजरा लावला की आपण काल
हं.
हा, राणी हेच होता
रात्री आम्ही काय मामा,
रात्री साहेबाच्याच गाडीला आडवा गेलता साहेब.
दिलं साहेब.
तुम्ही जास्तीत जास्त काळजी घेणं
काय इथं दोस्त इथनं
काय आम्हाला हा
घेणं गरजेचं आहे बघा बरं का.
मी बैल गावात घेऊन गेलो अंधार आहे म्हणून
हा चालतंय, चला मग सोनगिरीला आलाय फोन
आयता नाही मग.
हा चला चला साहेब.
तिकडं बघू मग. हा
चला चला चला.
चला हा दुसरं असं जाऊ द्या.
गाडीत असताना आलाय सोनगिरीला मग. हा
चला गाडी फिरवा.
रात्री दुधी गावात नाही, दुधी गावात त्या खडकावर होत असं बदने उभून राहत होतो.
हं.
नाही रे.
काय हे काय
अं, आता पाच मिनिटापूर्वीच सोनगिरीला दिसला म्हणून असं वन विभागाच्या कर्मचाऱ्याला फोन आलेला आहे.
तुला देणार मग त्या
म्हणजे आता ह्या भागातून सोनगिरीपर्यंत पोहोचल्याची शक्यता आहे. हम्म.
बॅटरीला घेऊन पळून जाते ते.
तेच की.
आली लाईट, लाईट आली.
हम्म.
साहेब कुठे?
लाईट गेली, लाईट.
हे जरा इकडे बस रे बाबा तू, मला
ए, आम्ही
आता सामना झाला आणि त्या गाडीला आपल्या
इकडे बस, इकडे बस.
इकडे बस साहेब.
बैलगाडीला मध्येच उभा राहायला केस बिंदावर
हम्म. हम्म. हम्म.
साहेब
रात्री हे काय वारका
हे इथं उभा राहायला जागा नाही बरोबर.
ना ना तुम्ही थांबा की तुम्हाला बघा म्हणल्यावर.
अं, आता या ठिकाणाहून सुनगिरी परिसरात अ, बिबट्या दिसल्याचा आता वन अ, विभागाच्या कर्मचाऱ्याला फोन आलेला आहे.
खडकावरून खडकावरून ते खडक चढत
त्यामुळं या ठिकाणाहून गाडी आता परत सुनगिरी परिसरात सर्च ऑपरेशन ऑपरेशनसाठी जात आहे.
तिकडून माझ्या वाटत नेऊ. हा आमचं काय आणि दुसऱ्या पे आणा पिंजऱ्यात टाका त्याला टाक वराला ती येतोय.
ना ना धरून ठेवा
या
ए, गाडी चालू करा साहेब.
त्याला.
माझं करंट द्यायचं सगळ्या शेतकऱ्याला टाकायचं, तारा घालवायच्या त्याच्या सगळ्यांच्या भीती
करा गाडी चालू. आम्ही इकडे इकडे दाखव आम्हाला.
हा इकडे इकडे लाईट.
बॅ बॅटरी चालू ठेव.
हा चालू
करंट द्यायचा.
हां,
काय
मग जनावर गावात घेऊन गेलो गेल्या वेळेला
बा- बाराशे रुपये खर्च केला सर साहेब काल हे बॅटरीला.
कशाला?
बॅटरीला
हां, नाही बॅटरी लागते, बॅटरी राहू दे.
कसला मोगच पडतंय नाही.
हां,
रात्री आडवा उभा दारा म्हणलो को कोण तो मागत बाबा कशी गाडी पकडाले जाऊ दे
जाऊ द्या जाऊ द्या मागं, जाऊ द्या.
उभा राहिला ही कमी आहे, रुंदीच कमी आहे ह्याची.
पुढं. दूध येऊन दूध येऊन
हम्म.
नाही नाही, येऊ दे
नाही नाही नाही, येऊ द्या
दूध येऊन
येऊ द्या, फुल मारा, आठवर मारा.
बोल. निवांत बसले ती वर, येऊ द्या.
लागेल बर का.
नाही नाही, येऊ द्या.
येऊ द्या.
हो येऊ द्या, येऊ द्या,
होय, बिबट्यापेक्षा तरी बरं ही लागलेलं.
येऊ द्या, येऊ द्या,
येऊ दे,
जाऊ द्या आता सरळ.
आता बिबड्या जाऊ
जाऊ दे.
आता हे त्या वाटण वाढवा हो, त्या कॉर्नरवरून. हा तिकडं जाते ते सारखा
हो
सध्या बिबट्याचा सर्च ऑपरेशन
जाऊ द्या, जाऊ द्या.
खासगाव परिसरात सुरू आहे.
चला चला हो.
ए, संपला वाघ. संपला गाडी. गेला वाघ, सुंगिरीचा वाघ.
संपला.
जाम गवत आहे आपल्या
हम्म.
आम्हाला द्या पैसे म्हणा, आम्ही रातभर फिरतो मग.
हम्म.
ह्यांना काय म्हणतात
काय वर आहे ह्याच्यावर
गप नाही यार, पैसे पैसे काय लावले तू पैसे इथं वाघ आणि
या आहेत ना खाल्ला देऊ का मोबाईल बरोबर.
नाही राहू दे, चालतंय असं काय कसं
टांग काढून ठेवली.
तिथं अवघड उभं असतं, ह्याच्यावर बसा.
नाही आता येता येणार तिथं. जाऊ दे, आता आपण खासगाव पर्यंत असंच जाऊ.
आम्ही व्हिडिओ एडिटिंग एडिटिंगचा फुट कोर्स लावला का
हं. हम्म.
ऑनलाईन जानवा पिनवा सगळे.
वाघाले गावात
तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी सर्च ऑपरेशन सुरू आहे, मात्र कुठं या अंधारात कुठं दिसलेलं नाही सध्या तरी.
हे बाबा
आणि प्रत्येक या परिसरातील अनेक गावातून फोन येत आहेत की या ठिकाणी बिबट्या दिसला असल्याचं फोन येत आहेत कर्मचाऱ्याला.
हे पुढे जाऊ राहते आपल्या गाडीत लाईट दिला ठीक आहे.
आणि तशीच गाडी आता सुनगिरी परिसरात दिसल्याचा फोन आल्यामुळं सुनगिरी परिसरात सर्चसाठी गाडी निघालेली आहे. जरा बॅटरी साईडला मारत चल ना.
मारते.
हा, समोर काय फायदा आता जवळपास इथं कुठं.
खाली गाडी
हो काय हे इथं त्यांना सांगा हो काय त्याला.
चला, चला, कुठं दिसणार बापरे?
पुढे पुढे
इकडे गेला असणार सोन्या, खाली बघ.
राजेश कुठे गेला?
ह्याच्यात जाऊ, ह्याच्यात जाऊ, ह्याच्यात जाऊ, हा. ह्याच्यात जाऊ, ह्याच्या खाली बघ.
अजित,
कॅनल मध्ये असं पाण्यात नसतंय ते.
अजित
हे खासगाव अ, परंडा तालूक्यातील खासगाव शिवार आहे आणि या ठिकाणी सर्च ऑपरेशन सुरू आहे. अ, एका तासापूर्वी एका एका ट्रॅक्टर चालकाला या ठिकाणी बिबट्या दिसला होता, त्यामुळं वन विभागाची टीम या ठिकाणी पोहोचलेली आहे. मात्र बिबट्याला जेरबंद करण्यात आज अ, वन विभागाला यश आलेलं नाही.
त्याला कुठे दिसतंय? जाऊ इकडे.
गेल्या एक पंधरा दिवसापासून अ, अनेक ठिकाणी बिबट्यानं हल्ला केलेला आहे अनेक जना जनावरावर.
पूर्ण व्ह्यू भारी येतोय.
गेल्या दोन दिवसापासून अ, खासगाव, रोई, दुधी आणि घारगाव परिसरात अ, हल्ले झालेले आहेत दोन जनावरांवर.
पुढे पुढे
या परिसरातील तुरीचे पीक असल्यामुळं अ, या भागात बिबट्या दिसत नाही, कुठेतरी लपून बसलेला असेल जर असेल तरी, पण र- रात्री अनेक जनावरांवर हल्ला केलेला <coughs> हल्ला केलेला आहे बिबट्यानं.
इकडे नसत्याला काय करायची गटी बघ. इकडे जाऊ. आले आले इकडे काय
फोन नंबर गेला.
इथं नाही, आता संपला एरिया. चला.
चला, संपला, गावात आला आता आपली.
काय
ते कोण येऊन थांबला तिथं?
त्याला पर्याय काढावा लागत राणा मळा पोत जनावराला त्याला पर्याय
काय मारून आता लोक तरसली. काय असतंय त्याला? होय साहेब, लय त्रास दिला.
हम्म. सापडायला तरी पाहिजे का नाही?
कोण आहे ते? कोण आहे?
आठवड्याला.
ते दिसतंय आणि क्षणात निघून जात, ते काय थांबणार आहे का?
क्षणात हो.
हे थोडं त्याच्या म्हणजे इथं.
आज अ, रात्री सा सात वाजल्यापासून अ, या शिवारातील दोन ते तीन गावात बिबट्या दिसल्याचं अ, लोकांनी सांगितलेलं आहे आणि त्यामुळे हे अ, पथक देखील
ए पळ बाजूला आलाय. ए यार सारखी बाजूला.
ए यार, सारखं बाजला.
सर्च ऑपरेशन करीत आहे. पण
ते जाऊन दे,
आता अ, मी सध्या बार्शी परांडा रोडवर आलो आणि अ, सोनगिरी शिवारात
ए बिबट्या आला रे. लाईव्ह चालू आहे, जाऊ द्या.
माझी साहेब माझी बॅटरी गेली.
काय सगळं आहे तुम्ही कसं आहे हो?
ए अण्णा अण्णा बिबट्या आला रे.
ए
हे जरा आवाज करू नका, चला उतरा.
ए, उतरा खाली.
आता या ठिकाणाहून अं, आता खासगावमध्ये सर्च ऑपरेशन करून अं, गाडी आलेली आहे. आता या ठिकाणाहून सोनगिरी येथे आता जस्ट काही मिनिटापूर्वीच अं, बिबट्या दिसल्याची ए, माहिती मिळाली आहे आणि आता अं, सोनगिरी परिसरामध्ये अं, सर्च ऑपरेशनसाठी पुढचे मो- मोहीम पूर्ण करण्यासाठी आता या ठिकाणून गाडी निघणार आहे. हे खासगाव आहे आणि या खासगावच्या अं, दोन ते तीन किलोमीटर अंतरावर जाऊन सर्च केलेला आहे, मात्र अं, बिबट्या कुठं दिसून आलेला नाही. ए ज्यांनी बघितलं होतं त्यांना बोलावा जरा, कोण आहे ते? कोण बघितलं होतं ते? ट्रॅक्टर ड्रायव्हर कोण आहे?
हाय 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 ते आहे. आता घरी गेले ते. साहेब, मी आता घरी आलोय मी.
हम्म?
वाघ आला भ्याला, वाघ आला भ्याला.
साहेब, हीच बिबटे आहे बघा.
ते माझं हेल्मेट आण ना तिथनं, हेल्मेट
यार खरं सांगा रे, काय टेंगा घाला.
हेल्मेट नाही इथं.
आण माझं.
खाल्लं तुम्हाला तुम्हाला माहित पडेल सगळ्याला. किती नुकसान झालं ना त्यामुळे म्हणतो.
द यानंतर आता सुनगिरी सुनगिरी परिसर तिथून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर परत अ, दिसला अ, दिसलेला म्हणून फोन आलेला आहे आणि अ, वन विभागाची गाडी अ, सो
हो नाना, बोला तुम्ही.
हा, त्यांची बी लोक होती.
सो सोनगिरीच्या दिशेने आता अ, कर्मचारी गेलेले आहेत या ठिकाणी. अ, आता मी लाईव्ह या ठिकाणी आता बंद करत आहे. जर सोनगिरीमध्ये सर्च ऑपरेशन सुरू आहे त्या ठिकाणी पुन्हा लाईव्ह येणार आहे. त्यासाठी
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
अ, त्यासाठी अ, दहा मिनिटासाठी अ, या ठिकाणी आता मी लाईव्ह बंद करत आहे. सोनगिरीमध्ये परत चालू करणार आहे. तरी तुम्ही अ, माझ्याशी अ, परत अ, अ, संपर्कामध्ये राहा.
काय
ऑनलाईनमध्ये मी परत लवकरच सुरू करणार आहे.
ओके.